13 ऑगस्ट हा दिवस जगभरामध्ये avayavdan किंवा अवयव प्रत्यारोपण दिवस म्हणून साजरा केला जातो. जगभरामध्ये अवयवदानाची वाढणारी संख्या आणि त्याची गरज लक्षात घेता या दिवसाला आरोग्य क्षेत्रामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. आणि भारतामध्ये अवयवदानाची नेमकी स्थिती काय आहे आणि मागच्या काळामध्ये अवयवदानाची वाढती संख्या आणि आगामी भविष्यातील या सगळ्या आरोग्य क्षेत्रातील घडामोडींचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. माझ्यासोबत Dr. Shriganesh Barnela आहेत. अनेक वर्षापासून ते avayavdan आणि अवयव प्रत्यारोपणाच्या क्षेत्रामध्ये काम करतायत. 900हून अधिक किडनी प्रत्यारोपण त्यांनी स्वतः केलेलं आहे. सर, खूप स्वागत आहे श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
आज आपण बघतोय की भारतामध्ये भारताची लोकसंख्या आणि मागच्या काही काळामध्ये जे आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे अवयव प्रत्यारोपणाची गरज भारतामध्ये वाढत चालली आहे. मागच्या दशकभरामध्ये यामध्ये या क्षेत्रात बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर आज भारतामध्ये नेमकी स्थिती काय आहे?
भारतामध्ये आपण जर बघितलं तर दरवर्षी 5 लाख रुग्णांना अवयवदानाची गरज आहे आणि आपण जर विचार केला की किती लोकांना प्रत्यारोपण होतं तर याचं पर्सेंटेज हजारांमध्येच आहे. म्हणजे आजही ऑर्गन डोनेशन हे खूप कमी आहे आणि त्यामुळे काय होतं की दरवर्षी म्हणजे योग्य वेळी अवयव न मिळाल्यामुळे प्रत्येक दिवशी 17 लोकांचा हा मृत्यू होतो. तर हे खूप मोठं प्रकरण आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करण्याची गरज आहे. आज आपण जर बघितलं तर भारतामध्ये जे ट्रान्सप्लांट आहे तर 99% ट्रान्सप्लांट हे जे आहेत हे लिव्हिंग डोनेशनमुळे आहे, जिथे आपला फॅमिली मेंबर डोनेट करतो. आणि ब्रेन डेडपासून जे मिळालेले अवयव असतात, ज्याच्यामध्ये एक ब्रेन डेड माणूस 8 लोकांना वेगवेगळे अवयव देऊन जीवनदान देऊ शकतो, याचं प्रमाण हे 1%पेक्षा कमी आहे. हेच प्रमाण आपण अमेरिकेसारख्या देशामध्ये किंवा स्पेनमध्ये बघितलं तर 25 ते 30% आहे. भारतामध्ये जर आपण रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट बघितले आणि त्यानुसार जर आपण फक्त ब्रेन डेड डोनेशन जरी काही पर्सेंटेज एक 5-6% जरी वाढलं, 1%पेक्षा जे कमी आहे, तरी मला असं वाटतं की बऱ्याच रुग्णांना याच्यामध्ये avayavdan भेटतील आणि त्यांना एक चांगलं जीवन भेटेल.
भारतामध्ये avayavdan कमी असण्याचं किंवा प्रत्यारोपणाच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत ते कमी असण्याचं कारण काय आणि त्याच्यासाठी जनजागृती नेमकी काय अपेक्षित आहे?
सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर याच्यामध्ये एक जे डिसीज डोनर कॅडॅवर ट्रान्सप्लांट ज्याला म्हणतात की मेंदू मृत्यू झाल्यानंतर avayavdan, तर हा कन्सेप्ट भारतामध्ये जरी कायद्यानुसार मान्य आहे पण याचं लोकांमध्ये अजूनही तेवढी माहिती नाही, जनजागृतीच नाही. त्याच्यामुळे काय असतं की जेव्हा एखाद्या पेशंटला ब्रेन डेड होतात आणि ते डिक्लेअर केलं जातं हॉस्पिटलमध्ये, तर याच्यामध्ये लोकांची संमती मिळत नाही बरेच वेळा आणि त्यामुळे काय असतं की अशा रुग्णांना आपण डोनेशनसाठी घेऊ शकत नाही कायद्यानुसार आणि त्याच्यामुळे लोकांना avayavdan भेटत नाही. म्हणजे एक आहे की ह्या कन्सेप्टलाच लोकांना माहीत नाही की हा असा कन्सेप्ट आहे.
आता ब्रेन डेड मी तुम्हाला एक छोट्या याच्यात सांगतो शॉर्टमध्ये की ब्रेन डेड म्हणजे काय, की एखाद्या माणसाला जर गंभीर आजार मेंदूला झाला, जसं ॲक्सिडेंट झाला किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव झाला आणि तो इतका सिव्हिअर असला की त्याच्यामध्ये ब्रेनचं परमानंट फंक्शन हे लॉस होतं, तर अशा रुग्णांचं हृदय वगैरे चालू असतं, तर यांना व्हेंटिलेटेड वगैरे असतात, पण त्यांचे ब्रेन स्टेम रिफ्लेक्सेस आणि ज्या चाचण्या आहेत त्याच्यामध्ये ते कळून जातं की हे ब्रेन स्टेम डेथ आहे. अशा रुग्णांना तुम्ही किती दिवस जरी प्रयत्न करून व्हेंटिलेटर औषधांनी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला तर हे काही परत जिवंत होऊ शकत नाही किंवा यांना कुठलंही काही दिवसातच यांचा मृत्यू होतो, मे बी शॉर्ट टाईममध्ये 2 or 3 days, कितीही प्रयत्न केले तरी. तर योग्य वेळी जर आपण असा निर्णय घेतला की आता हे ब्रेन स्टेम डेथ आहे आणि याच्यामध्ये पेशंटचं सर्वायवल हे 0 आहे आणि याची एक कमिटी असते, त्याच्यानंतर जर फॅमिलीनी कन्सेंट दिली, कारण की कायद्यानुसार family members next of kin जे असतात त्यांचं कन्सेंट भारतामध्ये गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी जर कन्सेंट दिली तर हे ऑर्गन रिट्रीवल होऊ शकतात आणि वेगवेगळ्या रुग्णांना, जसं आपण heart, lung, kidneys, pancreas, intestine, uterus, hand एवढं काही ट्रान्सप्लांट एका रुग्णापासून करू शकतो.
गरजेचं आहे.
दुसरं आहे एक धार्मिक भावना. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आज हिंदुइझममध्ये याला परमिशन आहे, इस्लाममध्ये आज आपण बघितलं तर जेवढे काही मेजर इस्लामिक कंट्रीज आहेत, तुर्की असो, सौदी अरेबिया असो, इराण असो, इराक असो, सगळीकडे ऑर्गन डोनेशनला त्यांनी मान्यता दिलेली आहे. ख्रिश्चियानिटी असो त्याच्यामध्ये मान्यता आहे, बुद्धिझममध्ये मान्यता आहे. पण लोकल लोक जेव्हा त्यांचे प्रश्न घेऊन त्यांच्या धार्मिक गुरूंकडे जातात त्यांना तो कन्सेप्टच क्लिअर नसल्यामुळे किंवा हे जगभरात काय चालू आहे हे माहिती नसल्यामुळे बरेच वेळा त्यांच्याकडनं असं येतं की बॉडीचं mutilation होईल किंवा हे करणं योग्य नाही, आपल्या धर्मात चालत नाही, असं करून ते बरेच लोक याच्यापासून परावृत्त होतात. पण जर आपण बघितलं world wide, every country, every religion has given a clear cut mandate की तुम्ही ऑर्गन डोनेशन हे सगळ्यात चांगलं जीवनदान आहे आणि हे करायला पाहिजे. तिसरं असतं की इन्फ्रास्ट्रक्चर भारतामध्ये. आता आपण जर भारतामध्ये जर बघितलं फ्रॉम जम्मू काश्मीर टू कन्याकुमारीपर्यंत, त्याच्यामध्ये काही स्टेट आहेत जे खूप ॲक्टिव्हली ऑर्गन डोनेशन, कॅडॅवर डोनेशनमध्ये आहेत. पंजाब, हरियाणा, दिल्ली, गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू एवढे जर आपण जर सोडले तर एक मेजर बेल्ट जो इंडियाचा आहे त्याच्यामध्ये अजूनही कॅडावर डोनेशन अजूनही तेवढं नाही आहे, म्हणजे नसल्यासारखंच आहे. तर याच्यामध्ये जे आता आपण जर बघितलं तर एक इलिटरसी ज्या स्टेटमध्ये आहे, ज्या स्टेटमध्ये यंग लोकांमध्ये समजा अवेअरनेसच्या ॲक्टिव्हिटी खूप जास्त प्रमाणात झाल्या, तिथेच हे प्रमाण तुम्हाला दिसून येतं. तर ओव्हरऑल जर आपण विचार केला तर माझ्या अनुभवातून मी आता समजा मागच्या 12 वर्षापासून औरंगाबादमध्ये किडनी ऑर्गन डोनेशन अवेअरनेस ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करतो आणि ट्रान्सप्लांटमध्ये पण इन्व्हॉल्व आहे. माझ्या अनुभवामध्ये सगळ्यात मोठं जे कारण असेल ना, हे लोकांना ह्या कन्सेप्टबद्दल माहितीच नसणं आहे. जर आपण योग्य प्रमाणे त्यांना माहिती दिली फ्रॉम ग्रासरूट, म्हणजे शाळेच्या मुलांपासून NGOs किंवा धार्मिक शिक्षण संस्था, धर्मगुरू, वेगवेगळे कॉलेजेस यांना जर आपण हे माहिती देत गेलो, maybe a day is not far की जिथे आपण हे ऑर्गन डोनेशन चांगल्या प्रकारे घडवून आणू शकतो.
आता म्हणजे भारतातली जी स्थिती आहे की गरज अनेक पेशंट्सना आहे, पण तेवढे डोनर्स उपलब्ध नाही आहेत.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये जे पेशंट्स आहेत त्यांच्या पुढे नेमकी काय आव्हानं येतात, त्यांना कशा पद्धतीनं या गोष्टींना सामोरं जावं लागतं?
आज आपण जर बघितलं तर किडनी फेल रुग्णांना डायलिसिस ही उपचार पद्धती आहे, त्याच्यामुळे त्यांचं सर्वायवल काही दिवसांपर्यंत, वर्षांपर्यंत राहतं. पण हे जर आपण लिव्हर आजार म्हटलं, लिव्हर फेल्युअर साध्या भाषेत, तर यांचं सर्वायवल आपण काही जास्त दिवस यांना नसतं, यांना लवकरच ट्रान्सप्लांट हेच ऑप्शन राहतं. फुफ्फुसाचे आजार असतात, काही दिवस तुम्ही मेंटेन करू शकता, पण हे जर वाढलं, एंड स्टेज जसे ऑर्गन फेल्युअर होतात, त्याच्यामध्ये तुम्हाला लंग ट्रान्सप्लांटच करावं लागतं. हार्ट एकदम वीक असेल किंवा डिव्हायसेसवर कसं तरी सर्वायवल असेल, त्यांना हार्ट ट्रान्सप्लांटच लागतं. तर काही आजार असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑर्गन रिप्लेसमेंटच ट्रीटमेंट आहे, पर्याय नाही.
त्याशिवाय पर्याय नाही.
डायलिसिसमध्ये किडनीमध्ये काय असतं की तुम्ही काही वर्ष त्या पेशंटला तुम्ही डायलिसिसवर मेंटेन करू शकता. पण आपण जर बघितलं तर ओव्हरऑल किडनी डिसीजचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे आणि इनस्पाईट ऑफ आता एवढं आपल्याला गव्हर्नमेंटकडनं वेगवेगळ्या डायलिसिस स्कीम्स आहे, सगळं आहे, लोकांचं सर्वायवल वाढलेलं आहे, पण क्वालिटी ऑफ लाईफ हा जो असतो हा क्वालिटी ऑफ लाईफ नाही आहे, म्हणजे कमी आहे.
बरोबर.
की what people expect की मी चांगला असलो पाहिजे, वर्किंग असलो पाहिजे, माझं क्वालिटी ऑफ लाईफ एकदम हेल्दी माणसासारखं असलं पाहिजे, असं होत नाही. तर आपल्याला गरज अशी आहे की जे काही ऑर्गन फेल्युअरचं आपण जे प्रमाण बघतोय ना, याला आपल्याला ऑर्गन रिप्लेसमेंटच लागणार आणि लिव्हिंग डोनेशनमध्ये लिमिटेशन्स आहे. मग फॅमिली मेंबर्स तयार होत नाही, त्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात. पण आम्ही आता ब्लड ग्रुप मिसमॅच ट्रान्सप्लांट करतोय, जेणेकरून 30% लोक पूल आम्ही वाढवू शकतो. तर आम्ही 2018पासून regularly ABO incompatible blood group mismatch transplant करतोय. तर मराठवाड्यामध्ये या ट्रान्सप्लांटची सुरुवात मीच केली होती, ABO incompatible. त्याच्यानंतर आम्ही अवेअरनेस ॲक्टिव्हिटीमध्ये खूप पार्टिसिपेट केलं. जसं आम्ही एक किडनीथॉन नावाचं एक खूप मोठं मॅरेथॉन घ्यायचो. दरवर्षी आम्ही डोनर फेलिसिटेशन प्रोग्राम करतो, सगळ्या डोनर्सला बोलवतो, त्यांच्या टेस्ट करतो, त्यांना सन्मानित करतो, जेणेकरून समाजामध्ये जी ऑर्गन डोनेशनबद्दलची जी भीती आहे ही कमी व्हायला पाहिजे. पण हा पार्ट एक पर्टिक्युलर सबसेट ऑफ पेशंटसाठीच फायद्याचा आहे, लिव्हिंग डोनेशन. मग राहिलेल्या रुग्णांना काय? त्याच्यासाठी ऑप्शन एकच आहे की आपल्याला जे ब्रेनडेडपासून मिळालेले अवयव आहे याचं प्रमाण आपल्याला वाढवण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि याच्यावर मग सरकारी असो, निमसरकारी असो, NGOs असो, हॉस्पिटल असो, मीडिया असो, सगळ्यांनी कार्य करण्याची गरज आहे. आणि हे जर पर्सेंटेज आपण काही जरी दरवर्षी एक एक पर्सेंटनी जरी वाढत गेलो आणि if you reach around like 8 to 10% जर आपण ओव्हरऑल ब्रेनडेडमध्ये जर बघितलं तर मेजॉरिटी लोकांना, वेटलिस्टेड लोकांना अवयव हे भेटतील.
मागच्या काही काळामध्ये याच्यामध्ये काम झालेलं आहे, म्हणजे प्रत्यारोपणाची संख्या वाढलेली आहे, म्हणजे आपण ऑर्गन डोनेशनची काही प्रमाणामध्ये जनजागृती झाली आहे, शस्त्रक्रिया होत आहेत, मग त्यामध्ये हार्ट असेल, लंग्स असेल, किडनी असेल, तर हे जे प्रमाण वाढलेलं आहे किंवा भारतामध्ये असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि जगामध्ये असलेल्या या सगळ्या गोष्टी, त्याची नेमकी तुलना कशी होते किंवा त्याच्या नेमकी स्थिती काय आहे?
भारताचं वैद्यकीय क्षेत्र जर बघितलं तर मला असं वाटतं it is at par to any across any country in the world. We are so advanced. Infrastructure बघितलं तर आपण आज भारतामध्ये एवढी म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर आहे की याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं ट्रान्सप्लांट यशस्वीपणे करू शकतो. आता किडनी ट्रान्सप्लांटचं जर उदाहरण घेतलं तर औरंगाबादमध्ये it is one of the highest transplant doing center in state of Maharashtra. तर एवढ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण एवढा नंबर अचीव करतो, तर याचा अर्थ हाच आहे की इन्फ्रास्ट्रक्चर मला असं वाटतं काही खूप मेजर इश्यू राहिलेला नाही, टेक्निकल एक्सपर्टीज एवढा मोठा विषय राहिलेला नाही. विषय आहे की लोकांना म्हणजे वेळेवर आणि रिझल्ट ओरिएंटेड ट्रान्सप्लांट सर्जरी करणे आणि त्यांचं फॉलोअप करणे, जेणेकरून लोकांमध्ये हा विश्वास निर्माण होईल की ऑर्गन ट्रान्सप्लांटनंतर त्यांच्या क्वालिटीमध्ये आयुष्यामध्ये भरपूर फरक झालेला आहे आणि ते इंडिपेंडंट झालेले आहे. तर हे आपल्याला समाजापुढे त्याची करण्याची मेहनत आहे आणि त्याच्यामध्ये आपण रेग्युलरली लोकांना त्याच्यामध्ये घेऊन it is like a मी म्हणतो मुवमेंटच आहे. तर आता आम्ही 2011-12मध्ये मी इथे आलो तेव्हापासूनचे माझे पेशंट अजूनही they are surviving and doing well. तर मेजॉरिटी लोक हे चांगलं व्यवस्थित करतायत आणि त्याच्याचमुळे लोकांचा विश्वास वाढला आहे आणि कल वाढला आहे की चला आपल्याला डायलिसिसवर न राहता आपण ट्रान्सप्लांट केलं तर आपल्याला चांगलं आयुष्य भेटेल.
पण यामध्ये एक पेशंटची भीती एक असते की खर्चाचा म्हणजे खर्च खूप लागेल किंवा हे आपल्याला परवडेल का, झेपेल का, तर याची स्थिती नेमकी काय आहे?
बरोबर
सरकारकडून याच्यासाठी काही मदत किंवा हे नेमकं कसं होतं?
आहे. आता आपण जर बघितलं तर ट्रान्सप्लांट जो आहे, समजा आता किडनी ट्रान्सप्लांट जो माझा एक्सपर्टीज आहे, याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या विविध स्कीमसुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी असो, प्रधानमंत्री सहाय्यता निधी असो, त्याच्यानंतर महात्मा फुले जन आरोग्य योजना असो, वेगवेगळ्या NGOजकडनं ट्रान्सप्लांटसाठी आर्थिक सहाय्य असो, तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि त्याच्यामुळे जे ट्रान्सप्लांटचा जो खर्च आहे तो अतिशय लोकांपुढे कमी झालेला आहे. त्याच्यानंतर ऑपरेशननंतरसुद्धा औषधांसाठी गव्हर्नमेंटकडनं त्यांना अनुदान आहे जे रेग्युलरली आता भेटत आहे. त्याच्यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांनासुद्धा ऑर्गन ट्रान्सप्लांट हे शक्य झालेलं आहे. सगळ्यात दुसरं म्हणजे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या ज्या NGOज आहे यांचंसुद्धा पार्टिसिपेशन हे आता वाढत चाललेलं आहे. लहान मुलांमध्ये जर आपण बघितलं तर लेस दॅन 18 इयर्स बऱ्याच NGOज आहेत जे अर्थसहाय्य द्यायला तयार आहेत.
आत्ता भारतामध्ये अवयव प्रत्यारोपण आणि या सगळ्या शस्त्रक्रिया, avayavdan याच्यामध्ये आणखीन वाढ होण्यासाठी शासकीय पातळीवर असू द्या, आरोग्य क्षेत्राकडून असू द्या आणि पेशंटची किंवा त्यांच्या नातेवाईकांची मानसिकता बदलण्यासाठी, म्हणजे तुम्ही जसं म्हणाल की आपल्याला 8 ते 10% दरवर्षी आपण 1-1% वाढवत जायचं हे टार्गेट ठेवायचं, तर त्यासाठी नेमक्या काय उपाययोजना, धोरणात्मक पातळीवर काय गोष्टी करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की जेव्हा आपण कुठलीही चळवळ घेतो त्याच्यामध्ये दोन गोष्टी मला असं वाटतं खूप महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे रिसिव्हिंग एंडला कोण आहे त्यांना बघणे, म्हणजे पेशंट्स, आणि पेशंटला याच्याबद्दल अवेअर करणे.
अगदी.
कारण की डोनेशनसुद्धा हे आपल्या जनसामान्यातूनच येणार आहे, त्याच्यामुळे we have to target people. दुसरं असतं की याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं आहे खूप इन्व्हॉल्वमेंट आहे. मला असं वाटतं की आपल्या एज्युकेशनमध्ये पाठ्य म्हणजे जे आपलं मुलांचं जे एज्युकेशन करिक्युलम आहे त्याच्यामध्ये सुद्धा ऑर्गन डोनेशन चॅप्टर असायला पाहिजे, की they should be sensitize at early age की why it is there, याचं काय महत्त्व आहे हे कळायला पाहिजे.
बरोबर,
तिसरं म्हणजे मला असं वाटतं की जे खूप आवश्यक आहे ते म्हणजे पार्टिसिपेशन फ्रॉम मीडिया. आज आपण जर बघितलं तर मीडिया असं आहे की हे सगळ्यात मोठं पॉवरफुल टूल आहे. बरेच मीडिया हाऊसेस अवेअरनेससाठी प्रयत्न करतात, पण एक आपण जर ही ॲक्टिव्हिटी जर कंटिन्यू ठेवली, मर्यादित फक्त ऑगस्ट महिना आहे, ऑर्गन डोनेशन वीक आहे त्याच्यामुळे न ठेवता राऊंड the clock year याच्यावर जर आपण बोलत गेलो तर मला असं वाटतं या चळवळीमध्ये लोकांचा सहभाग हा नेहमीच असतो आणि वाढेल, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण बऱ्याच लोकांना जीवनदान तर 100% देऊ शकतो.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, तुम्ही आता अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात, अनेक पेशंटशी तुमचा संबंध आलेला आहे, अनेक शस्त्रक्रिया तुम्ही केल्यात, तर जेव्हा शस्त्रक्रिया केल्यानंतर जो एक आनंद असतो, तुम्ही म्हणाल की अनेक वर्षापासून तुम्ही शस्त्रक्रिया केलेले पेशंट्स आज चांगल्या प्रकारे आयुष्य जगतायत, तर त्यातून जो मिळणारा आनंद आहे तो किती महत्त्वाचा आहे?
बरोबर. आनंद म्हणजे जसं मला असं वाटतं सगळ्यात मोठा आनंद मी जो बघितला तो डोनरच्या चेहऱ्यावर बघतो. जे डोनेट करतात किडनी आणि त्याला जीवनदान देतात, त्या मग ते घरातला कुठलाही व्यक्ती असो, आई असो, वडील असो. आपण एकदा जन्म देऊ शकतो, म्हणजे आई एकदाच जन्म देऊ शकते, पण ती जेव्हा दुसऱ्यांदा परत जन्म देते ना, तो आनंद मला असं वाटतं त्याची काही तुलनाच नाही. सगळ्यात मोठा आनंद तो आहे, डोनरच्या चेहऱ्यावरचं ते स्मित हास्य किंवा तो आनंद सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर असतो पेशंटच्या चेहऱ्यावर, कारण की त्याच्या आयुष्यात बदल झालेला असतो. आणि आपण जर बघितलं किडनी आजार जरी बघितलं भारतामध्ये तर मेजॉरिटी जे लोक आहेत ना हे वर्किंग एज ग्रुपमधले आहे, 20 ते 40.
बरोबर.
20 ते 40 मधला जर पेशंट तुमच्या घरातला किडनी आजाराने ग्रस्त असेल तर तो पूर्ण परिवार, पूर्ण फॅमिली डिसीज्ड असते. आणि त्याच्यामध्ये त्यांना ब्रेक थ्रू असा आहे की त्या पेशंटला ऑर्गन डोनेशन झाल्यानंतर त्याचं जे इंडिपेंडन्स असतं किंवा तो काम करायला लागतो, आणि ते फॅमिलीचं पूर्ण बॅकग्राऊंड जे असतं ते पूर्ण चेंज होतं, मेकओव्हर होतं. आता आमचे काही पेशंट आहेत, त्याच्यापैकी एक तर त्यांनी MPSC केलं आहे. He cleared MPSC after transplantation. Few of my patient, they are software engineers, few are like doctors, working doctors. आणि बरेच लोक असतात, शेतकरी आहे, सामान्य लोक आहेत, पण प्रत्येकाचं त्याचा व्यवसाय काही जरी असला पण त्याचं जे इम्पॅक्ट आहे, आजारापासून त्याचं जे ट्रान्झिशन आहे टू हेल्दी लाईफ, याच्यानी त्याच्या परिवाराच्या आयुष्यात जो झालेला बदल आहे, याच्यामुळेच मला असं वाटतं माझं सगळ्यात मोठं मोटिवेशन तेच आहे.
अगदी. जाता जाता प्रेक्षकांना काय संदेश द्याल? किडनी म्हणजे अवयव प्रत्यारोपण आणि avayavdan किती गरजेचं आहे आणि यासाठी प्रेक्षकांनी तुमच्याकडून एक मेसेज त्यांच्यासाठी.
आता तुम्ही एवढा समजा हा इंटरव्ह्यू घेतला, मला असं वाटतं जे कोणी ह्या व्हिडिओ बघतील ना यांनी हा सर्क्युलेट करा, बस माझं ते एवढंच म्हणणं आहे. कारण की माहिती आपण एकमेकांना देतो, पण त्याचा इम्पॅक्ट जेव्हा आपण कुठली गोष्ट असते, आपण आपल्याकडे जर मंदिरात गेलो, प्रसाद घेतला, आपण वाटण्यामध्ये जो आनंद आहे, same thing happens with this. मला असं वाटतं की लोकांनी फक्त एकापासून 100 लोकांना, आता व्हॉट्सॲप ग्रुप आहेत प्रत्येकाकडे आहे, फक्त याला एक एक पाऊल पुढे आपल्याकडनं 10 लोकांना फक्त फॉरवर्ड करत जा. आणि एक चळवळ आहे, तुमचं कॉन्ट्रीब्युशन उद्या तुमच्यासारख्या लोकांमुळेच ह्या देशाचं भवितव्य योग्य राहणार आहे, हेल्थ चांगली राहणार आहे. जस्ट फॉरवर्ड it आणि एक पॉझिटिव्हिटी ठेवा. ऑर्गन डोनेशन आहे तर त्याच्याबद्दल कधी आपण ऐकतो, कधी न्यूजमध्ये असतं. ह्या गोष्टी 0% असतात, 1%, 99% आपण हा बघायला पाहिजे की लोकांना आजार आहे, ऑर्गन फेल्युअरमुळे लोक जगत नाही आहे, आणि आपलं थोडासा पॉझिटिव्ह ॲप्रोच खूप काही चेंज करेल. सकारात्मक राहावं, ऑर्गन डोनेशनबद्दल नेहमी चांगलं बोलावं, कारण की याच्यासारखं दुसरं दानच नाही आहे जगात.
बरोबर.
म्हणजे या पृथ्वी तलावर आपण आलो आहे, मरण्याच्या अगोदर जर काही चांगलं काम करू शकतो ते म्हणजे अवयवदानच आहे.
निश्चित मरण्याच्या आधी सगळ्यात चांगलं दान avayavdan आहे. आणि ही एक निश्चित तुम्ही म्हणाल तसं ही एक चळवळ आहे आणि या चळवळीमध्ये जर प्रत्येक नागरिकाने सहभाग घेतला तर निश्चितपणे कोणाचं आयुष्य आपल्या एका निर्णयानं, आपल्या एका कृतीमुळे बदलू शकतं. सर, तुम्ही वेळ दिलात आणि खूप सुंदर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much.
माझा सहकारी विजयसह मी अजिंक्य, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार.